तब्बल साडेतीन वर्ष अमरावती महानगरपालिकेवर प्रशासक राज राहिले. आता मात्र मनपा सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा केल्यानंतर 11 नोव्हेंबर रोजी महानगरपालिकेत 22 प्रभागातील आरक्षण सोडत संपन्न झाली. त्यामुळेच आता 22 प्रभागातील इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या कामात जोमाने लागल्याचे दिसून येत आहे. मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्या उपस्थितीत महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठी काढून 22 प्रभागातील आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. अशात अमरावती महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या 22 प्रभागात निवडणूक कशी राहणार, कोणता पक्ष बाजी मारणार, महानगरपालिकेत कोणत्या पक्षाचा महापौर विराजमान होणार, अमरावती महानगरपालिकेतील प्रशासक राज कसे राहिले, साडेतीन वर्ष कोणत्या समस्या मुख्य प्रवाहात दिसून आल्या, या संपूर्ण प्रश्नाचे थेट उत्तर अनेक पक्ष पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांकडून आमच्या विदर्भ मतदार डिजिटल चॅनलने जाणून घेतल्या. आरक्षण सोडत पारदर्शकता राहिली, आम्ही निवडणूक लढण्यास सज्ज आहे, अशी प्रतिक्रिया काही पक्ष पदाधिकाऱ्यांनी व इच्छुकांनी दिली. तर अंधेर राजा चौपट नगरी अशी अवस्था मनपा प्रशासक राजमध्ये राहिली. मनपा प्रशासन कठपुतली राहिल्याची संतप्त प्रतिक्रिया प्रहार पदाधिकारी जितू दुधाने यांनी व्यक्त केली. तर कचरा माफियांसह अनेक समस्या अमरावती महानगरपालिकेच्या अंतर्गत दिसून आल्याची प्रतिक्रिया सुद्धा देण्यात आल्या. याच महानगरपालिकेचा थेट आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
तब्बल साडेतीन वर्षानंतर आता मनपात जनतेचं प्रशासन येणार आहे. म्हणजेच आता काहीच दिवसानंतर मनपा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीला सुरुवात होणार आहेत. आज महानगरपालिकेच्या वतीने आरक्षण सोडत पूर्णतः संपन्न झालेले आहेत. आरक्षण म्हणजे संपूर्ण 22 प्रभागामधील नगरसेवक पदांकरिता घेण्यात आलेल्या ईश्वर चिठ्ठीमध्ये काढण्यात आलेल्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये 22 प्रभागाचं आरक्षण सोडत पूर्णतः झालेलं आहे. आता या संपूर्ण 22 प्रभागाची परिस्थिती कशी राहणार आहे, कोणत्या पक्षाचे उमेदवार बाजी मारणार, पुन्हा महानगरपालिकेत महायुती सरकार की महाविकास आघाडी की पुन्हा जनता आपल्या मतदानातून अपक्षांची टक्केवारी वाढविणार, हे आता पुढे पाहावं लागणार आहे. काय म्हणतात इच्छुक उमेदवार आणि पक्षाचे पदाधिकारी, ते सुद्धा आपण जाणून घेऊया. आरक्षण सोडत काढलेले आहे, तर निवडणुकीची आता सुरुवात होणार आहे, तर काय सांगाल आपण या?
जे आरक्षणची सोडत काढली ते पारदर्शक पद्धतीने काढलेली आहे, त्याच्यावर तर प्रहारचा कोणता आक्षेप आहे नाही. आणि दुसरा विषय म्हणजे या महानगरपालिकेचे जे महत्वाचे मुद्दे आहे अमरावती शहराचे, जे जनता ज्यांना त्रस्त आहे, सर्वात मोठा मुद्दा आहे कचरा भूमाफियाचा. ज्या कचऱ्याच्या विळोख्यात ही अमरावती महानगरपालिका फसलेली आहे. जागोजागी गल्लोगल्ली शहराच्या कोणत्याही कोणत्यात गेलं तुम्हाला कचरा हा कचऱ्याचे ढिगार हे दिसणारच. त्यामुळं अमरावती शहरातले सरकारी हॉस्पिटल पूर्ण डेंग्यूनं असो, मलेरियानं असो, यामुळं तापाचं थैमान अमरावती शहरात खूप वाढलेलं आहे. कचराचं सर्वात पहिले बंदोबस्त लावणं जरुरी आहे. आणि 100% 200% या महानगरपालिकेचे जो टॅक्स वाढवला त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. तो टॅक्सचा हा मुद्दा सर्वसामान्य जे जनतेला आहे तो एकदमच दुखावलेला आहे. त्या जनता त्रस्त झाली आहे त्या मुद्द्यासाठी. तो मुद्दा आमचा एक अजून महत्वाचा आहे. त्या मुद्द्यावर आम्ही शहराच्या याच्यात काम करणार आहोत. आणि या शहरामध्ये, या पूर्ण शहराच्या रस्त्यावर जे मोकाट जनावर आहे, नगरानगरात असो शहरात असो, मोकाट जनावर आहे, मोकाट कुत्रे आहे, याला पकडण्याची काही याच्यावर कोणाचं दुर्लक्ष आहे, मनपाचं अति दुर्लक्ष आहे. अधिकारी त्याच्या कामात अधिकारी झोपलेले आहे, प्रशासन झोपलेलं आहे. प्रशासन राज हे प्रशासन राज नसून हे कुंभकर्णी झोपेचं राज आहे, या झोपलेला आहे. तो महत्वाचा मुद्दा आहे. आणि जो रमाबाई लोक आवास योजनेचा जो दुसरा टप्पा आहे तो दुसरा टप्पा अजून मिळालेला नाही. त्याच लोकांचे या पाण्या पावसाळ्यामध्ये वाके झालेले आहे, ते भाड्यानं राहत आहे, कुठं पावसाळ्यात खूप वाके झाले आहे. तोही एक मनपाचा हलगर्जीपणाचा मुद्दा आहे. असे अनगिनत मुद्दे आहेत ज्यावर आम्ही बच्चूभाऊच्या नेतृत्वात या महानगरपालिकात आम्ही इलेक्शन लढवत आहे. आणि बच्चूभाऊच्या नेतृत्वात आजपर्यंत जे बाकीच्या पक्षानं जे फक्त गांजर दाखवलं, आम्ही गांजर दाखवणार नाही. आमचे 2, 4, 5, 10 जरी मनपात गेले तर हे इथं मनपा प्रशासन अधिकारी झोपेचा सोंग करणार नाही. कुंभकर्णी झोपेतून आम्ही त्यांना 100% उठवू. लोकांच्या आशीर्वादाने आम्ही महानगरपालिकेमध्ये प्रहारचे जनतेच्या आशीर्वादानं जे जितके नगरसेवक जाईल ते 100% जनतेची, दिव्यांगाची, गोरगरिबांची, कामगाराची सेवा केल्याशिवाय राहणार नाही.
काय साहेब भाऊ, मनपा निवडणुकीचे आज आरक्षण सुरू झालेले आहे, तर आपला प्रभाग कोणत्या क्रमांकाचा आहे आणि समाधानी आहे का आपण?
या संदर्भामध्ये 2022 पासून महानगरपालिकेच्या निवडणूक झाल्या नाही आणि 2022 पासून प्रशासनाच्या हातामध्ये संपूर्ण कारोबार मनपाचा गेलेला आहे आणि 2022 पासून संपूर्ण अमरावती शहराचा विकास हा अत्यंत रेगाडलेला आहे. आणि महत्वाची बाब एक आहे की भारतीय संविधानाने जो अधिकार दिला त्या संविधानाच्या अधिकारानुसार आज अमरावती शहराचं नाही संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष महानगरपालिकाच्या निवडणुकीवर लागलेलं आहे. म्हणून बहुजन समाज पार्टी ही माझं बालेकिल्ला, तेजपुरा हा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये आम्ही खंडर पडू देणार नाही. बहुजन समाज पार्टीच्या चारही सीटा माझ्या प्रभागातून निवडून येतील. मी हमखास सांगतो की महानगरपालिकाच्या निवडणूकमध्ये जास्तीत जास्त सीटा बहुजन समाज पार्टीच्या येतील, मला अशी खात्री आहे आणि बहुजन समाज पार्टीचा महापौर बनेल एवढी मला विनंती आणि खात्री आहे. थांब, धन्यवाद.
आज मनपाचं आरक्षण सुरू झालेले आहे, तर निवडणूक होऊ घातलेली आहेत. मनपा आरक्षण म्हणजे या ठिकाणी प्रशासन राहिलेले आहे.
आपल्या प्रभागात कशी या ठिकाणी आरक्षण उपलब्ध झालेले आहेत आणि काय सांगू शकाल याबद्दल?
अमरावती शहरामध्ये आज महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात सार्वत्रिक निवडणुका घेण्यासाठी आरक्षण जाहीर करण्यात आले. निवडणुकीच्या ज्या काही नियमावली आहेत त्या नियमावलीच्या आधारावरती आरक्षण जाहीर झाले. त्यामध्ये OBC, SC आणि ST हे आरक्षण काढल्यानंतर जे काही ओपन शिल्लक राहिले त्याच्यामध्ये 50-50% महिला आणि पुरुष करण्यात आले आहे. आरक्षण हे समाधानकारक आहे, परंतु काही प्रभागात थोडी गडबड झालेली दिसते आहे. त्या संदर्भात निश्चितपणे ऑब्जेक्शन आम्ही देणारच आहे. जसं प्रभाग क्रमांक 9 आहे, तिथे एकाच प्रभागामध्ये 3 आरक्षण दिले गेले, म्हणजे 3 उमेदवाराचा प्रभाग आहे, परंतु तिथे एक STचं आरक्षण आहे, दुसरं SCचं आरक्षण आहे आणि तिसरी महिला पण ओपन आली आहे. म्हणजे तिथे तीनही आरक्षण आहे, तिथे OBC वंचित राहिलेला आहे. म्हणून त्या संदर्भातले ऑब्जेक्शन आम्ही दिला आहे आणि पुन्हा एकदा ऑब्जेक्शन देऊ. सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं झालं तर बाकी प्रभागामध्ये समाधानकारक स्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं वरिष्ठांच्या आदेशान्वये जर वरिष्ठांनी म्हटलं की स्वतंत्र निवडणूक लढायची आहे तर आम्ही स्वतंत्र निवडणुकीसाठी सज्ज आहोत. युती किंवा महायुतीमध्ये लढायचं आहे तर त्यांनी केलेल्या आदेशाप्रमाणे आमची पुढची वाटचाल निश्चितपणे राहील. परंतु एवढं निश्चित सांगू इच्छितो की ज्या मागच्या 3.5-4 वर्षाच्या कालखंडामध्ये महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे, त्या प्रशासकीय राजवटीमध्ये जे विकासात्मक कामाला खिंडार पडलेली आहे, स्वच्छतेच्या संदर्भातली खिंडार पडलेली आहे, त्या संदर्भात आज लोकांमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे की आता निवडणुका होऊन नगरसेवक आम्हाला मिळणार आहेत. म्हणून प्रत्येक नागरिक आज खऱ्या अर्थानं उत्सुकतेनं बघते आहे की आता निवडणुका किती लवकर लागेल. निवडणुका जेवढ्या लवकर लागेल तेवढ्या लवकर निवडणुका घ्यायसाठी जनता तयार आहे आणि आम्ही पक्ष म्हणून आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा त्यामध्ये सामील आहे. आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता महाराष्ट्रात आपल्या या महानगरपालिकेमध्ये येईल. राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि त्या महायुतीच्या सरकारावर वरिष्ठांकडून आलेल्या आदेशान्वये आम्ही या ठिकाणी त्यांनी म्हटलं स्वतंत्र लढा, स्वतंत्र लढून आम्ही महानगरपालिका निश्चितपणे ताब्यात घेऊ आणि सत्ता आमची तिथे राहील, यामध्ये कुठलीही शंका नाही. जनता आमच्या सोबत आहे.